मकर संक्रांतीचा पहिला दिवस तो म्हणजे भोगी. तर या भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे स्नेहा शिंदेच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा हा व्हिडिओ बनवत आहे. तर नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीचा पहिला दिवस हा भोगी. भोगीच्या दिवशी सर्व मिक्स भाज्यांची भाजी केली जाते. सर्व भाज्या मिक्स करून एक भाजी केली जाते, जी की खूप हेल्दी असते, शरीरासाठी निरोगी असते. तर ते म्हणतात ना, जो खाईल भोगी तो राहील निरोगी. तर तसंच सर्व भाज्यांची मिक्स भाजी आज मी करत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, सगळ्या मिक्स भाज्या मी कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या होत्या. या सर्व भाज्या मी 10 मिनिट कुकरला शिजवून घेतल्यानंतर त्यांना मस्त असं फोडणी दिली, कांदा वगैरे टाकून, जिरी मोहरी लसूण पेस्ट टाकून. तर फोडणीला मी टोमॅटो नाही टाकलेलं, कारण मी जेव्हा सगळ्या भाज्या मिक्स केल्या होत्या त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकलं होतं शिजवताना, म्हणून मी फोडणीला टोमॅटो नाही टाकलं. आणि हा काळा मसाला जो की आम्ही घरी बनवलेला आहे. तर छानपैकी अशी भोगीची मिक्स भाजी करून झाली होती. भाजी बघा किती छान दिसत आहे, चवीला पण ती तितकीच सुंदर झाली होती. त्या भाजीसमोर नॉनव्हेज पण फिकं, अशी एक नंबर भाजी झाली होती. त्याच्यानंतर मी लगेचच बाजरीची भाकरी करायला घेतली. बाजरीची भाकरी तीळ लावून करतात. भोगीची मिक्स भाजी आणि ही बाजरीची तीळ लावलेली भाजी खूप छान लागते. तर व्हिडिओ करायच्या नादामध्ये मी भाकर मस्त थापत थापतच गेले, त्याच्यामुळे जरा जास्त पातळ झाली होती भाकर आणि उचलायलाही ठीक जमत नव्हती, पण कशी बशी उचलली. तर फायनली गोल गरगरीत अशी तुटता तुटता वाचलेली भाकरी छान झाली होती. तर भाकर मस्त दोन्ही साईडकडून व्यवस्थितपणे शेकून घेतली. तर अशाच प्रकारे बाकीच्या पण भाकरी व्हिडिओकडे जरा कमी लक्ष देऊन जरा व्यवस्थितपणे करून घेतल्या, कारण टाईम पण खूप झाला होता आणि सगळ्यांना भूक पण लागलेली होती. मग पटपट पटपट भाकरी करून घेतल्या.
आणि लगेचच झटपट मग जेवायला पण घेतलं. बाजरीची भाकरी, मिक्स भाजी. चला मग मंडळी, या जेवायला.